डफरीन रुग्णालय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते अमरावतीतील प्रचंड मोठं रुग्णालय, ज्या ठिकाणी अमरावती शहरातील आणि जिल्ह्यातील त्याचबरोबर जिल्हाबाहेरील अनेक महिलांना, बालकांना सेवा देणारं रुग्णालय. वर्ष 2000 पूर्वी जर तुम्ही कोणाला विचारलं तर जास्तीत जास्त मंडळी आपल्याला असेच मिळतील की जे सांगतील माझा जन्म हा डफरीन दवाखान्यातच झाला. कारण सर्वसामान्य महिला आणि बालरुग्णांना संपूर्ण मोफत सेवा देणारं हे रुग्णालय. मात्र गेल्या काही काळात या रुग्णालयाच्या अवस्थेबद्दल, येथील गैरसोयीबद्दल, येथे घडणाऱ्या काही घटनांबद्दल अनेकदा प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या आल्या. येथील रुग्णांना येथील गैरसोयीचा त्रास सहन करावा लागला. संपूर्ण घाणीचं साम्राज्य या रुग्णालयाच्या परिसरात पसरलेलं होतं. सांडपाण्याचा निचरा होत नव्हता. प्रचंड घाण आसपासच्या परिसरात पसरून या ठिकाणी वराहांचा वावरही वाढलेला होता. स्वच्छतेचा अभाव होता. यावर येथील प्रशासनानं विशेष लक्ष देत जुन्या इमारतीलाही अधिक उत्तम बनवण्याचा प्रयत्न केला. कोरोनानंतरच्या काळात आणि आत्ता सध्या स्थितीत असलेल्या डफरीन रुग्णालयात अतिशय उत्तम अशी सेवा दिली जाते आणि महाराष्ट्रातून सध्या महिलांना सेवा देणारं सर्वात उत्तम तिसऱ्या नंबरचं रुग्णालय म्हणून डफरीन रुग्णालय नावाजलं गेलंय. या रुग्णालयाची जुनी इमारत ही ब्रिटिशकालीन इमारत असून आतापर्यंत लाखो महिला रुग्णांना सेवा देणारी ही इमारत म्हणून ओळखली जाते. आतापर्यंत या जुन्या इमारतीतच संपूर्ण रुग्णालयाचा कारभार चालत होता. तिथे जवळपास रोज 200 ते 250 महिला व बालकांना प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात अशा संपूर्ण उपचार दिले जातात. या रुग्णालयात रोज जवळपास 1000 माणसांचा राबता असतो. अमरावती शहर, अमरावती संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या संपूर्ण ठिकाणाहून महिला या रुग्णालयात प्रसूतीसाठी येत असतात. मात्र या रुग्णालयाच्या दिवसेंदिवस वाढत चाललेला भार लक्षात घेता शासनानं नवीन इमारत बनवण्याचं ठरवलं आणि डफरीन रुग्णालयाची आता एक संपूर्ण नवीन सुसज्ज अशी इमारत अमरावतीकरांसाठी बनवून तयार आहे. नुकत्याच 26 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते डफरीन रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. या इमारतीमध्ये 200 खाटांची व्यवस्था महिला रुग्णांसाठी असणार आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्र बालरुग्णांसाठी कक्ष असणार आहे. या इमारतीत ते सर्व उपचार महिला आणि बालकांना मिळतील जे उपचार डफरीनच्या जुन्या इमारतीतून मिळत होते. त्याचबरोबर आता संपूर्ण नवीन तंत्रज्ञानावर आधारित असे वैद्यकीय उपकरणं या नवीन इमारतीत असणार आहे. प्रसूतीसाठी येणारी महिला प्रसूती झाल्यानंतर तिचं मूल आणि ती सुखरूप घरी पोहोचेपर्यंत जी काही व्यवस्था, वैद्यकीय उपचार यासाठी लागतात ते संपूर्ण उपचार या नवीन इमारतीतून अतिशय अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, उपकरणाच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचं रुग्णालयाच्या विभागाकडून सांगण्यात आलंय. यासाठी आम्ही नवीन इमारतीच्या आत जाऊन संपूर्ण इमारतीची पाहणी केली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तयार करण्यात आलेल्या विविध विभाग, प्रसूती कक्ष, ऑपरेशन थिएटर, रिसेप्शन एरिया, लिफ्टची सुविधा, उत्तम प्रसाधनगृह या सर्वांचा एक आढावा घेतला. सोबतच डफरीन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनोद पवार यांच्याशी यावर सविस्तर चर्चा केली. त्यांनी रुग्णालयात कुठल्या कुठल्या सेवा असणार आहे, कशा पद्धतीनं काम चालणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती त्यांनी मंडल न्यूजशी बोलताना दिली.
अशा प्रकारे नवीन आणि जुनी अशा दोन्ही इमारती मिळून जवळपास 400 ते 450 महिला रुग्णांना या ठिकाणी डफरीन रुग्णालयाच्या परिसरात उपचार घेता येणार आहे. अमरावतीकरांच्या सेवेत लवकरच ही इमारत रुजू होणार आहे. तर जुन्या इमारतीचे रूपसुद्धा संपूर्णपणे बदलू शकते किंवा संपूर्ण नवीन इमारत उभी राहू शकते, अशी शक्यता रुग्णालय प्रशासनानं व्यक्त केली आहे.
नमस्कार मंडळी, मी अतुल चव्हाण मंडल न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो. मी सध्या उभा आहे डफरीन रुग्णालय म्हणजेच जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयाच्या या नवीन इमारतीमध्ये. ही नवीन इमारत जिचं नुकतंच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी उद्घाटन केलं आहे आणि ही इमारत लवकरच अमरावतीकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. मात्र ही नवीन इमारत आहे कशी, यामध्ये कुठल्या कुठल्या सेवा रुग्णांना मिळणार आहेत, किती रुग्णांची व्यवस्था या इमारतीमध्ये केली जाणार आहेत आणि कशा पद्धतीच्या सेवा, कुठल्या कुठल्या रोगांवर उपचार ह्या इमारतीमध्ये होणार आहेत, ह्या संपूर्ण माहिती देणारा एक संपूर्ण विशेष वृत्तांत मंडल न्यूजमधून तुमच्यासाठी. मुख्य दारातून म्हणजे बिल्डिंगच्या मुख्य दारातून तुम्ही आतमध्ये आले की लगेच तुम्हाला इथे नोंदणी कक्ष आहे. इथे तुमची नोंदणी केली की ह्या संपूर्ण काउंटर बघा तुम्ही, अतिशय प्रशस्त आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त अशी ही बिल्डिंग तयार होते आहे, ज्यामध्ये सुरुवातीलाच आल्याबरोबर तुम्हाला तुमच्या नावाची, रुग्णाच्या नावाची नोंदणी करायची आहे, जिथून तुम्हाला एक चिठ्ठी मिळेल. त्या चिठ्ठीवरून तुम्हाला पुढे रुग्णांसाठीच्या ज्या सेवा लागणार आहेत त्या सेवा मिळू शकणार आहेत. हा संपूर्ण एक रिसेप्शन काउंटर, हा संपूर्ण सुरुवातीचा परिसर आहे. बराच मोठा परिसर आहे. ज्या ज्या रुग्णांनी, ज्या ज्या महिलांनी डफरीनची जुनी इमारत पाहिली असेल त्यांना आठवत असेल की काय व्यवस्था तिथे होती आणि त्यानंतर आता नवीन इमारतीत काय काय व्यवस्था असणार आहे. औषधी भंडार आहे इथे. औषधीचं हे संपूर्ण म्हणजे तुम्हाला ज्या रोगावर डॉक्टरांनी औषधी सुचवली असेल, तुमची चिठ्ठी आणून ती प्रिस्क्रिप्शन आणून तुम्हाला या ठिकाणाहून औषधी इथे मिळेल. हा एक बघा तुम्ही अतिशय व्यवस्थित असं छान असं नवीन सुसज्ज काउंटर या ठिकाणी तयार होत आहे. अगदी 3-4 महिन्यांमध्ये या ठिकाणी औषधींचा साठा येईल. रुग्णांची व्यवस्था इथे केल्यानंतर त्यांना जे काही ज्या ज्या रोगांवर औषधी लागणार आहे त्या सर्व औषधी इथून त्यांना मिळतील. आणि इथून पुढे वर गेल्यानंतर जवळपास पहिला हा ग्राउंड फ्लोअर आणि याच्यावर 3 अजून फ्लोअर, असे जवळपास 3 फ्लोअर. लिफ्ट सुद्धा या बिल्डिंगमध्ये आहेत, ज्या मोठ्या मोठ्या लिफ्ट्स असतील ज्याच्यातून अगदी स्ट्रेचरवर रुग्णांना टाकून वर नेता येईल. तुम्हाला पायी जावं लागणार नाही. अर्थातच बऱ्याच ती व्यवस्था अत्यंत गरजेची असते एक रुग्ण म्हटला की. आणि त्यातही हे रुग्णालय महिला आणि मुलांसाठीचं रुग्णालय आहे, त्यामुळे इथे ज्या महिला येतात त्या सर्व प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात अशा दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये त्यांचा उपचार केला जातो, त्यांना औषधी सुचवली जाते. हा संपूर्ण एक परिसर, जिथून तुम्हाला ही पूर्ण बिल्डिंग वरपर्यंत तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण परिसर अतिशय हवेशीर, अतिशय मोकळा आणि अगदी दिवसाच्या वेळी तुम्ही इथे आलात तर लाईटची पण गरज पडत नाही, इतका सूर्यप्रकाश या ठिकाणी व्यवस्थित आहे. 3 माळे तुम्ही इथून बघू शकता. संपूर्ण रुग्णालयाची इमारत या ठिकाणाहून तुम्हाला दिसू शकते. पहिला, दुसरा आणि तिसरा असे 3 माळे, ज्याच्यामध्ये लिफ्ट तर आहेच, पण वेगळी पायऱ्यांची पण व्यवस्था आहे. कुठे काही घटना घडली, काही आगी सारखी घटना घडली तर त्यावर त्वरित उपाययोजना करायचे म्हणून त्यासाठी पण सगळी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. व्हेंटिलेटर्स मोठे मोठे लावण्यात आलेले आहेत, एक्झॉस्ट फॅन व्यवस्थित सगळे लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठलीही अनुचित घटना घडू नये आणि तशी यदा कदाचित घडलीच तर त्यावर त्वरित उपाय करता येईल अशी संपूर्ण यंत्रणा ह्या नवीन रुग्णालयाच्या इमारतीमध्ये बसवण्यात आलेली आहे. आता आपण आहोत पहिल्या मजल्यावर, फर्स्ट फ्लोअरला आहोत. हा रिसेप्शन काउंटर फर्स्ट फ्लोअरचा आणि यानंतर इथून वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळे वार्ड या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बाह्य रुग्ण विभाग 4, 5, 6, 7, अजून पुढे 8 असे वेगवेगळे रुग्णांसाठीचे वार्ड या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. हा पण संपूर्ण वेटिंग एरिया कदाचित इथे पुढे जाऊन होईल, बसण्यासाठीची व्यवस्था असेल. बरेचदा असतं की मोठ्या मोठ्या रुग्णालयामध्ये, स्पेशली अमरावतीमध्ये जेव्हा जुन्या इमारती काही रुग्णालयांच्या आहेत, सरकारी रुग्णालयांच्या, त्या ठिकाणी बरीच गर्दी होते, रुग्णांना व्यवस्थित सोय मिळत नाही, पण तशा सगळ्या सोयी सुविधा इथे असणारच आहेत. ह्या बॉक्समध्ये सगळे नवीन इन्स्ट्रुमेंट आलेले आहेत, जे येत्या काही दिवसांमध्ये संपूर्णपणे रुग्णांसाठी, इथे येणाऱ्या महिलांसाठी, इथे येणाऱ्या प्रसूती होणाऱ्या मातांसाठी, त्यांच्या बालकांसाठी ह्या सगळ्या सुखसुविधा असणार आहेत. इथून आपल्याला आता फर्स्ट फ्लोअरवरून वर सेकंड फ्लोअरला जायसाठी हा मार्ग बनवला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पायऱ्यांची व्यवस्था नाही आहे, सरळ चालत जाता येईल. कारण रुग्णालय म्हटलं की ह्या सगळ्या व्यवस्था त्या सगळ्या वैद्यकीय नॉर्म्सनुसार, त्या सगळ्या मानकांनुसार तयार केल्या जातात. ते सगळी मानकं या ठिकाणी पाळण्यात आलेली आहे, ते सगळे नॉर्म्स या ठिकाणी योग्य रीतीनं पाळण्यात आलेले आहे. ह्या संपूर्ण रुग्णालयामध्ये जवळपास 200 खाटा म्हणजे 200 बेड असणार आहेत, ज्यावर 200 रुग्णांचं, 200 मातांचं ट्रीटमेंट होऊ शकणार आहे. त्यांच्या सगळ्या सुविधा इथे त्यांना मिळणार आहे. फ्रीमध्ये सगळं जेवण, 2 टाइमचा नाश्ता, जेवण, चहा असं सगळं त्यांना ह्या रुग्णालयामध्ये दिलं जातं. जुन्या रुग्णालयातही ती व्यवस्था होतीच, नवीन रुग्णालयात पण ती व्यवस्था असणार आहे. आणि हे आहेत या रुग्णालयाचं थर्ड फ्लोअर, तिसरा माळा, ज्यामध्ये सेम फर्स्ट सेकंड जसे माळे आहेत तसेच तिसरा माळा पण इथे रिसेप्शन काउंटर, वेटिंग एरिया, वेगवेगळे वार्ड या ठिकाणी यांनी निर्मित आहेत. हा पण जवळपास तेवढाच तेवढीच ही जागा आहे, तेवढाच पॅसेज आहे जसा फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला आपण पाहिला. इथेच सगळे वेटिंग एरियाचा हा कदाचित भाग असेल, रिसेप्शन काउंटर असेल आणि या ठिकाणी वेगवेगळे वार्ड यांनी निर्मित केलेले असतील. मंडळी, आपण हा संपूर्ण रुग्णालयाचा परिसर पाहिला, ही संपूर्ण इमारत पाहिली. या संपूर्ण इमारतीमध्ये येणाऱ्या 3 ते 4 महिन्यांमध्ये सेवा देणं सुरू होईल. नवीन डॉक्टरांचा स्टाफ इथे येईल, सगळ्या सुखसुविधा या ठिकाणी, वैद्यकीय सुविधा आपल्यासाठी तयार होतील. रुग्णांना, इथे येणाऱ्या रुग्णांना संपूर्ण सेवा मोफत मिळते. जे औषध असेल, वेगवेगळ्या टेस्ट असतील, या संपूर्ण प्रसूतीसाठीची जी व्यवस्था असेल, यानंतर रुग्णांसाठी जे चहा नाश्ता जेवणाची व्यवस्था असेल, त्यांच्यासोबत असणाऱ्या एका नातेवाईकाची व्यवस्था असेल, ही संपूर्ण व्यवस्था जिल्हा स्त्री रुग्णालया सामान्य रुग्णालयाकडून पूर्णपणे मोफत मिळते. ह्या मोफत सुविधा ज्या आपल्याला मिळतात त्या तुमच्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. अमरावतीच नव्हे तर वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, मेळघाट इथून अशा बऱ्याच ठिकाणाहून हजारो रुग्ण या ठिकाणी येतात. हजारो व्यक्ती दररोज रुग्णालयामध्ये, जुन्या रुग्णालयामध्ये येतात. जुना आणि नवीन रुग्णालय जवळपास 400 खाटांचा हा पूर्ण रुग्णालयाचा परिसर असणार आहे. ही सर्व रुग्णालयाची व्यवस्था मॅनेजमेंटकडून सांभाळली जातेच, पण आपण रुग्ण आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या नातेवाईकांनी पण इथली स्वच्छता राखणं, इथली व्यवस्था आहे तशी व्यवस्थित राखणं आणि नवीन येणाऱ्यांसाठी ती उत्तम ठेवणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. तेव्हा तुम्हाला हा संपूर्ण रिपोर्ट कसा वाटला जरूर कळवा. मी अतुल चव्हाण, Mandal News, amravati. म्हणजे आपल्यासोबत आहे जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा स्त्री सामान्य रुग्णालय म्हणजेच डफरीन रुग्णालयाचे डॉक्टर विनोद पवार वैद्यकीय अधीक्षक आहेत, ज्यांनी आता नुकत्याच आपल्या अमरावती नवीन रुग्णालयाची इमारत झालेली आहे. डफरीन दवाखान्याची जी नवीन रुग्णालयाची इमारत झाली आहे, ज्या इमारतीचं उद्घाटन झालं, त्या संपूर्ण इमारतीच्या बनावटमध्ये, या संपूर्ण इमारतीच्या बनण्याच्या प्रक्रियेमध्ये डॉक्टर पवार सहभागी होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या नवीन रुग्णालयामध्ये कसल्या सेवा मिळणार आहेत, किती रुग्णांसाठी इथे सेवा मिळणार आहेत आणि कशी कशी इमारत किती दिवसात लवकरच आपल्या सेवेत रुजू होणार आहेत. पवार सर, तुमचं Mandal News मध्ये मी स्वागत करतो. ह्या नवीन इमारतीबद्दल आम्हाला थोडं.
आता आपल्या इथं नवीन इमारत ही आता नुकतेच 26 तारखेला माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. लोकार्पण सोहळा झाला आहे. त्यामध्ये आता आपली नवीन जी अतिरिक्त पूर्वीची आपल्याकडे 200 बेडची इमारत आहे, पण ती फार शिकस्त झालेली आहे. ती जवळपास 1938 काळापासून आहे. त्याच्यानंतर आपल्याला नवीन अतिरिक्त इमारत आत्ता लोकार्पण सोहळा झाला. तर याच्यामध्ये अतिरिक्त जे 200 बेड आहेत त्यामध्ये आपल्याला गरोदर मातांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ANC माता ज्या येतात प्रसूती पूर्व, प्रसूती पश्चात आणि सुसज्ज असे 8 ऑपरेशन थिएटर आहे त्यामध्ये. त्याच्यामध्ये तातडीक म्हणजे इमर्जन्सीमध्ये लागणारा ऑपरेशन थिएटर, इमर्जन्सी लागणारी लेबर रूम किंवा आपण प्रसूती गृह म्हणतो ते, आणि त्याच्यानंतर अतिजोखमीच्या मातांसाठी वेगळा असा वॉर्ड आहे. त्याच्यानंतर ज्या आणखी सिरियस माता आपल्याकडे येत आहेत त्यांच्यासाठी ICU सारखे HDU म्हणतोय आपण, त्याच्यासाठी पण एक वेगळा 10 बेडेड आपल्याकडे आहे. या जुन्या बिल्डिंगमध्ये नाही पण नवीन बिल्डिंगमध्ये त्याची व्यवस्था केलेली आहे आपण. आणि त्याच्यानंतर सुसज्ज अशी 24 तास आपली कॅज्युअलिटीज सुरू राहणार आहे. माता येऊ किंवा बालक येऊ आपल्याकडे, त्यांना आपण ॲडमिट करून त्या सेवा पूर्ण त्यांना सेवा देऊ. त्याच्यानंतर आपल्याकडे सुसज्ज अशी SNCU नवजात शिशु बालकांसाठी शिशूंसाठी जवळपास 57 बेडची आपल्याकडे SNCU तयार केलेली आहे. त्यामुळे आपल्याला बालकांना बाहेर पाठवायची गरज पडणार नाही किंवा आपण जागा पण कमी पडणार नाही. याच्या दृष्टीने, भविष्याच्या दृष्टीने आपण तशी तरतूद केलेली आहे. आणि ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ह्या आपण एका छताखालनं फ्री सगळ्या मोफत सुरू राहणार आहेत. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत नॅशनल माता बाल संगोपन प्रोग्राम याच्या अंतर्गत या पूर्ण सेवा ह्या मोफत प्रकारच्या राहणार आहे. यामध्ये रजिस्ट्रेशनपासनं तर आपल्याला पूर्ण मातांना आणणे आणि नेण्याचे ह्या पण शासनाकडनं मोफत सेवा पुरवल्या जातात. यापूर्वी जात होत्या, आता पुढे ते कंटिन्यू राहतील. तसेच त्यांना आहार, चांगल्या प्रकारचा आहार आणि आणखी आपल्याला याच्यासाठी लागणारे जे मॅनपॉवर आहे ही पण अतिरिक्त आपण त्याच्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. लवकरच त्याच्यासाठी मान्यता येईल आणि शक्य तेवढ्या लवकर आपण या दवाखान्यामधनं ह्या नवीन इमारतीमधनं आपण सगळ्या सुविधा सुरू करू.
किती दिवसात ही नवीन इमारत लोकांच्या सेवेमध्ये रुजू होऊ शकते अंदाजे?
साधारण 1 ते 2 महिना अंदाज आपण पकडूयात, त्याच्या आधी पण होऊ शकतोय. त्याच्यासाठी आम्ही कसोसीचे प्रयत्न चालू आहेत. सगळे नेते मंडळी सगळे त्यासाठी प्रयत्नशील आहेत. आमचे डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी पण त्याच्यासाठी सगळे प्रयत्नशील आहेत.
ह्या इमारतीमध्ये जी वैद्यकीय उपकरणं आहेत ती सगळी नवीन तंत्रज्ञानाशी अशी असलेली उपकरणं आहेत.
याच्यामध्ये आपले ज्या ऑपरेशन थिएटर्स आहेत हे असे नवीन तंत्रज्ञानानुसार मॉड्युलर आपण ज्याला म्हणतो तसे ऑपरेशन थिएटर तयार करण्यात आलेले आहे. त्याच्याचनुसार जी प्रसूती कक्ष राहतोय, लेबर रूम म्हणतोय आपण, तो पण अत्याधुनिक प्रकारे तयार करण्यात आलेला आहे. वॉर्ड पण अत्याधुनिक राहतील, ऑक्सिजनची सगळी सोय राहणार आहे त्याच्यामध्ये. आणि आणखी आपल्याकडे जे एक्सरे जे बालकांसाठी एक्सरे लागतात ते पण आपल्याला नवीनच येणार आहेत सगळे. आणि सगळी ही नवीन तंत्रज्ञानावरच आधारित राहणार आहे आपली ज्या सेवा राहतील आता नवीन बिल्डिंगमध्ये त्या.
जुन्या बिल्डिंगच्या बाबतीत किंवा इथल्या सेवांच्या बाबतीत यापूर्वी बरेचदा तक्रारी आपण ऐकलेल्या आहेत, प्रसारमाध्यमांनी त्या प्रदर्शित केल्या आहेत, तर तशा प्रकारच्या तक्रारी इथे येऊ नये अशी अपेक्षा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आपण आता आपण हळूहळू त्याच्यामध्ये सुधारणा होतच आहे, बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे माझ्या मते तर. तरी आपण नवीन बिल्डिंगमध्ये तर यापैकी काहीच राहणार नाही, कारण की ही बिल्डिंग अशी जुनी झालेली आहे, त्याच्यामध्ये वारंवार ते बांधकामामुळे प्रॉब्लेम राहत होते, पाण्याचे ड्रेनेजचे राहत होते, पण नवीन बिल्डिंगमध्ये हे सगळे तक्रारी होणार नाही. त्याबद्दल आपण निश्चितच काळजी घेऊ आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आपण सेवा देण्याचे प्रयत्न करू.
म्हणजे इथे आता जसं CT scan असेल, ECG असेल, एक्सरे मशीन असेल, म्हणजे मुलांसाठी असेल, महिलां मातांसाठी असेल, या सगळ्या मशीन्स इथे असतील.
हां, सगळ्या मशीन आपल्या इथे येणार आहे. म्हणजे आता सध्या जुन्या बिल्डिंगमध्येच आहे, पण नवीनसाठी पण मागणी केलेली आहे आणि त्या लवकरच आपल्याकडे आपल्या हॉस्पिटलला देण्यात येणार आहेत. जवळपास त्यांचे ऑर्डर्स झालेले आहे आणि ह्या सुसज्ज अशा आधुनिक प्रकारच्या मशीन्स राहतील आपल्याकडे.
इथे जेव्हा महिला आणि मुलगा म्हणजे प्रसूतीसाठी येतात तेव्हा त्या आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी आपण जेवणाची ह्या सगळ्या व्यवस्था पण असतात, ती नवीन बिल्डिंगमध्ये पण तसं असेल?
हां, नवीन बिल्डिंगमध्ये पण जे आपल्याकडे माता सगळ्या ज्या ॲडमिट होतील, त्याच्यानंतर जे बालकं राहतील त्यांच्या माता रिलेटिव्ज यांच्यासाठी पण आपल्याकडे जेवणाची व्यवस्था पूर्वीप्रमाणेच सुरू राहणार आहे. आणि परत आणखी आता नातेवाईकांसाठी सुद्धा आपल्या लवकरच आपल्या इथे आणखी त्यांना राहण्यासाठी असं दुसरी इमारत किंवा विसावा भवन आपण तयार करत आहे.
किती वार्ड एकंदरीत या बिल्डिंगमध्ये आहे, किती माळ्याची ही बिल्डिंग आहे?
ही अशी एकूण एक खालचा ग्राउंड फ्लोअर पकडून असे 3 माळे आहेत आणि त्याच्यामध्ये वॉर्ड्स आपल्याला जवळपास 8 ते 9 वॉर्ड्स आहेत आणि सुसज्ज जी लॅबॉरेटरी प्रयोगशाळा आहे, त्याच्यानंतर सोनोग्राफीसाठी आहे, त्याच्यानंतर मातांना फिजिओथेरपीसाठी वेगवेगळं विभाग केलेला आहे, त्याच्यामध्ये आयुर्वेदिकचा वेगळा विभाग आहे. नंतर आपण जे याच्यामध्ये जे वेगवेगळे आजार आहेत त्याच्यासाठी पण वेगळा एक बाहेर रुग्ण विभाग ठेवलेला आहे आपण. असे सुसज्ज यांनी इमारत सज्ज राहील.
ही नवीन बिल्डिंग तयार झाल्यावर जुनी पण बिल्डिंगमध्ये अशी जे काही सध्या कार्य सुरू आहे ते ही कार्यान्वित असं म्हणजे 200 आणि 200 असे 400 रुग्णांसाठी ही सेवा असेल?
ह्या जे पूर्वीची आपली 200 रुग्णांची बिल्डिंग आहे ती तशीच कार्यरत राहणार आहे. भविष्यात आता शासन ठरवेल त्याला कन्स्ट्रक्ट करायचं का नाही, आणि जी नवीन आहे त्याच्यामध्ये पण 200 वेगळे हे राहतील आणि 400 दोन्ही बिल्डिंग मिळून सेवा सतत सुरू राहतील.
सर, आता ह्या रुग्णालयामध्ये आपल्याकडे स्टाफ किती आहे?
आता आपल्याकडे 200च्या हिशोबाने आपल्याकडे जवळपास 195 रेग्युलर परमनंट स्टाफ आहे आणि सपोर्टिव्ह स्टाफ आहे जवळपास तो आपल्याकडे 80च्या जवळपास तो सपोर्टिव्ह आहे. आणि आणि दुसरी गोष्ट की आपल्याला जे रुग्णसेवा याच्यासाठी स्वच्छतेसाठी हे बाहेर सोर्सद्वारे आहेत आपल्या इथे आणि सिक्युरिटी हे बाहेर सोर्सिंगद्वारे आहेत.
बरेचदा बऱ्याचशा रुग्णांकडून एक तक्रार सपोर्टिव्ह म्हणजे स्टाफची जरा कमतरता असल्यामुळे रुग्णांना बऱ्याच तुम्ही ऐकलं असेल की सलाईनची बॉटल घेऊन उभं राहावं लागतंय किंवा अशा काही गोष्टी काही गेल्या काही काळात घडल्यात. तर इथे आता नवीन बिल्डिंगमध्ये हा स्टाफ वाढेल की कसं करणं मॅनेज होईल?
नवीन याच्यासाठी आपल्याला आपण वाढीव प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो लवकरच मान्य होऊन त्याच्यामुळे आपल्या या नवीन बिल्डिंगमध्ये ही अडचण राहणार नाही. सगळ्यांनाच बेड मिळतील आणि सगळ्यांनाच याच्यात चांगले दर्जेदार याच्यापेक्षा चांगल्या सेवा आणखी आपण प्रयत्न करू.
आता लवकरच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही बिल्डिंग लोकार्पित होईल, म्हणजे लोकांच्या सेवेत रुजू होईल. तर तुमच्या वतीनं ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता मी आपल्या सगळ्या रुग्णांना, नातेवाईकांना आणि जनतेला अमरावतीकरांच्या सेवेत आता एक सुसज्ज अशी की माझ्या मते आपल्या शासना आत्ता आपल्या डिव्हिजनमध्ये कुठेच अशी बिल्डिंग नाही आहे, एवढी छान बिल्डिंग आपल्याला उपलब्ध झालेली आहे माननीय महोदयांच्या हस्ते आणि नेते मंडळी. त्याच्यामुळे हे आपलं एक घर आहे. या हिशोबाने आपण सगळं आपलं जसं घर स्वच्छ ठेवतो तसं हा दवाखाना हॉस्पिटल स्वच्छ ठेवलं तर ही सगळ्यांच्यासाठी चांगली बाब आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभेल आणि एक प्रसन्न वातावरण राहील नेहमी. यासाठी आपण प्रयत्नशील राहाल आणि मला अपेक्षित आहे की तुम्ही हे सर्व सहकार्य मला करणार.
डॉक्टर विनोद एस पवार वैद्यकीय अधीक्षक आहेत डफरीन दवाखान्यात, गेले अनेक वर्ष ते काम करतायत, ज्यांनी हा संपूर्ण कारभार इथून नवीन बिल्डिंगचा पण त्यांच्या हाताखालीच राहणार आहेत. सर धन्यवाद तुम्ही मंडलशी बोलल्याबद्दल.